नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या मोटिवेशनल चॅनलवर. मित्रांनो, आपल्या देशाच्या नावाबद्दल आपणास हे माहिती आहे का? भारत आणि इंडिया या नावाच्या ऐतिहासिक महत्त्वाचा आपल्या राष्ट्रीय अभिमानावर कसा प्रभाव पडतो? भारत नावाने आपल्या संस्कृतीची ओळख कशी बळकट होते? प्राचीन भारतीय इतिहासाचा अभ्यास करून आपण आपल्या जीवनात कोणते आदर्श घेऊ शकतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपण आपल्या समाजात कोणते सकारात्मक बदल घडवण्यासाठी वापरू शकतो आणि भारत आणि इंडियाबद्दल त्यांचे काय विचार आहेत? तर इंडिया आणि भारत या नावामधून आपल्याला कोणते प्रेरणादायक विचार घेता येतील? भारत देशाचे नाव हा एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक विषय आहे. भारतीय उपमहाद्वीपाच्या विविध संस्कृती आणि भाषांच्या संदर्भात भारत आणि इंडिया या नावांची उत्पत्ती आणि इतिहास समजून घेणंही प्रत्येक भारतीयाला महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये भारत देशाच्या नावाच्या ऐतिहासिक संदर्भावर प्रकाश टाकला जाईल. तसेच भारत आणि इंडिया या नावांशी संबंधित प्रमुख व्यक्तींची भूमिकासुद्धा मी स्पष्ट करणार आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण पाहूया एक एक मुद्दा. वेदकालीन संदर्भ कोणते आहेत? भारत या नावाचा प्रारंभ भारतीय संस्कृतीतील प्राचीन ग्रंथांमध्ये झाला. ऋग्वेद आणि Mahabharat यामध्ये भारत शब्दाचा वापर होताना आपल्याला दिसतो. Mahabharat आच्या आदी पर्वमध्ये भारत देशाच्या भूभागाचा उल्लेख BharatVarsha असा करण्यात आलेला आहे. अर्थशास्त्रातील संदर्भ कोणते आहेत? तर प्राचीन भारतीय ग्रंथ अर्थशास्त्रमध्ये भारत हा शब्द भारत देशाच्या भौगोलिक क्षेत्राचे वर्णन करण्यासाठी वापरलेला आहे. याचे कारण म्हणजे भारत हा शब्द भरत या प्राचीन राजाच्या नावावरून आलेला आहे. याच्याशी संबंधित प्रमुख व्यक्ती कोण आहेत? तर राजा भरत. भारत नावाचा स्रोत राजा भरत याच्या नावावरून आहे. राजा भरत हा Mahabharat आच्या पांडवांचा पूर्वज होता, ज्यामुळे भारत हे नाव भारत देशाच्या भौगोलिक आणि सांस्कृतिक संदर्भात वापरले गेले. आता पाहूया इंडिया या नावाबद्दल. याचे ऐतिहासिक संदर्भ काय आहेत? तर ग्रीक व रोम विचारधारा. इंडिया हा शब्द ग्रीक आणि रोम साम्राज्याच्या लेखकांनी वापरला. हे नाव इंडूज INDUS नदीच्या नावावरून आलेले आहे. ग्रीक शब्द इंडोज आणि रोम शब्द इंडूज या संज्ञांपासून इंडिया नावाचा प्रारंभ झाला. मुस्लिम व इंग्रजी काळातील संदर्भ कोणते आढळतात? मुस्लिम आक्रमणाच्या काळात आणि नंतर इंग्रजी उपनिवेशीकरणाच्या काळात इंडिया नाव वापरले गेले. ब्रिटिश साम्राज्याने भारतावर नियंत्रण मिळवल्यानंतर इंडिया हे नाव अधिकृतपणे वापरले गेले. याच्याशी संबंधित प्रमुख व्यक्ती कोणत्या कोणत्या आहेत? तर अलेक्झांडर the great ग्रीक साम्राज्याचा राजा अलेक्झांडर the ग्रेटने भारताच्या पश्चिम भागात आपल्या सैन्याचे आगमन केले. त्याच्या कारवायांमुळे ग्रीक इंडोज हा शब्द India मध्ये रूपांतरित झाला. दुसरा मुद्दा आहे ब्रिटिश राजवटीमधील व्यक्तींशी संबंधित. ब्रिटिश राजवटीच्या काळात जसे की लॉर्ड कॅनिंग आणि लॉर्ड डलहौसी यांनी India हे नाव अधिकृतपणे वापरलेले आहे. Bharat व India या नावांमधील तुलना आता आपण पाहूया. भौगोलिक संदर्भ. Bharat हा शब्द प्राचीन भारतीय संस्कृतीच्या संदर्भामध्ये वापरला जातो, तर India हा शब्द बाह्य जगाच्या आणि पश्चिमी संस्कृतीच्या संदर्भात वापरला जातो. सांस्कृतिक संदर्भ कोणते कोणते आहेत? तर Bharat हे नाव भारतीय संस्कृतीच्या ऐतिहासिक व सांस्कृतिक घटकांचे प्रतिनिधित्व करते, तर India हे नाव उपनिवेशिकीकरणाच्या व सध्याच्या आंतरराष्ट्रीय संदर्भातील प्रतिनिधित्व करते. India नावाची लॉंग फॉर्म म्हणजेच विस्तारित स्वरूप इंडूज नदीवरून आलेले आहे. इंडूज नदीचे नाव ग्रीक भाषेतील इंडोज आणि रोम भाषेतील इंडूज यावरून आलेले आहे. India हा शब्द इंडूज नदीच्या नावावरून आणि त्या नदीच्या भौगोलिक क्षेत्रावरून तयार झालेला आहे. याबद्दलचे अधिक विशेष मुद्दे म्हणजे India हे नाव मूळतः इंडूज नदीच्या नावावरून आलेले आहे. त्यानंतर इंडियाना या नावाचा अर्थ आपण अधिक सखोलपणे पाहूया. तर भौगोलिक संदर्भात India हा शब्द प्राचीन ग्रीक व रोम संस्कृतीतील इंडूज नदीच्या नावावरून आला हे आपण पाहिले आहे. ह्या नदीच्या काठावरून या क्षेत्राचे नाव India असे ठेवले गेले. सांस्कृतिक संदर्भ पाहिल्यास India हा शब्द भारतीय उपमहाद्वीपाचा आणि त्याच्या विविध संस्कृती, परंपरा आणि इतिहासाचा संदर्भ आपल्याला देतो. हे नाव विविध भाषांमध्ये भारताच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक विविधतेचे प्रतीक म्हणून वापरले जाते. India नावाचा वापर प्राचीन काळापासून होऊ लागला आणि हा शब्द उपनिवेशिकीकरणाच्या काळात अधिकृतपणे वापरला गेला, ज्यामुळे आजच्या Bharat देशाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी India हा शब्द सर्व प्रचलित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी India या शब्दाबद्दल एक महत्त्वपूर्ण विचार व्यक्त केला आहे. त्यांच्या विचारानुसार India हा शब्द ब्रिटिश साम्राज्याच्या काळात वापरला गेला आणि त्याचा भारतीय संस्कृतीशी काहीही संबंध नाही. त्यांच्या दृष्टिकोनातून India हा शब्द बाह्य शक्तींच्या दृष्टिकोनातून भारतीय उपमहाद्वीपाच्या भौगोलिक आणि सांस्कृतिक संदर्भातील नाव आहे. आता आपण पाहूया India Bharat या नावाशी संबंधित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे काय नेमके विचार होते. सांस्कृतिक संदर्भाबद्दल डॉक्टर आंबेडकरांच्या मते India या नावाचा इतिहास आणि वापर भारतीय संस्कृतीच्या स्वातंत्र्य आणि आत्मनिर्भरतेच्या विचारांशी संबंधित नाही. ते मानतात की या नावाचा वापर उपनिवेशिकीकरणाच्या काळातील शासकांनी Bharat देशाला एकतर वैश्विक किंवा भौगोलिक संदर्भात ओळखण्यासाठी केला. राष्ट्रीय ओळखीबद्दल काय म्हणतात? तर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संस्कृतीच्या आणि समाजाच्या विविधतेच्या प्रातिनिधिक स्वरूपासाठी Bharat हा शब्द अधिक योग्य मानला. Bharat हा शब्द भारतीय इतिहास, संस्कृती आणि परंपरेचा प्रतिनिधित्व करतो, ज्यामुळे या शब्दाला एक नैतिक आणि सांस्कृतिक ओळख आहे. राजकीय दृष्टिकोनातून आंबेडकरांनी भारतीय समाजातील विविध जाती आणि सामाजिक असमानता दूर करण्यासाठी अधिक मजबूत आणि आत्मनिर्भर ओळख तयार करण्याची आवश्यकता व्यक्त केली. India हा शब्द त्या दिशेने पूर्णपणे प्रकट होत नाही असे त्यांनी मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानुसार India हा शब्द ब्रिटिश साम्राज्याच्या प्रभावाने आणि बाह्य दृष्टिकोनातून वापरला गेला. त्यांनी Bharat हा शब्द अधिक महत्त्वाचा मानला, कारण तो भारतीय संस्कृतीच्या जडणघडणीचा आणि ऐतिहासिकतेचा प्रतीक आहे. Bharat हा शब्द भारतीय लोकांच्या राष्ट्रीय ओळखीचा आणि सांस्कृतिक आत्मसाक्षात्काराचा प्रतीक मानला जातो. मित्रांनो, भारत आणि India या नावांचा इतिहास म्हणजे भारतीय उपमहाद्वीपाच्या विविध सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि राजकीय बदलांचा एक भाग आहे. Bharat हा शब्द भारतीय संस्कृतीच्या गाभ्यातून उगम पावलेला असून India हा शब्द बाह्य संस्कृतीच्या प्रभावामुळे स्वीकारलेला आहे. हे नाव विविध प्रकारे देशाच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक ओळखीचे प्रतीक आहे. मित्रांनो, हा एक अत्यंत दुर्मिळ अशी माहिती असणारा व्हिडिओ आहे. तो आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन विषय कोणता असला पाहिजे हे सुद्धा कळवा. आणि मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Bharat. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.